शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र. नमस्कार, मी फिजा मोनिये आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र. राजापूर तालुक्यातील नाटे गावामध्ये बिबट्याचा मुक्त संचार, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. राजापूर तालुक्यातील नाटे गावामध्ये बिबट्याचा मुक्त संचार चालू असून गावातील कुत्री, मांजरे याच्या भक्ष्यस्थानी पडत आहेत. परंतु हा बिबट्या माणसांवरती सुद्धा हल्ला करू शकतो, यामुळे ग्रामस्थांमध्ये एकच भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. संध्याकाळच्या सुमारास बिबट्या गावामध्ये बिनधास्त फिरत असल्याचे गावकरी सांगतात. तरी ग्रामस्थांनी संध्याकाळच्या तसेच रात्रीच्या सुमारास फिरताना योग्य ती खबरदारी घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच वन विभागाने याकडे लक्ष देऊन वेळीच बिबट्याचा बंदोबस्त करावा याची मागणी केली जात आहे. या संदर्भात प्रत्यक्षदर्शी श्री नितेश तिवरमकर मुसाकाझी यांनी प्रकट महाराष्ट्रला माहिती दिली. प्रकट महाराष्ट्रसाठी आपले प्रतिनिधी महंमद मोनिये, राजापूर.
प्रकट महाराष्ट्रला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.